गांधी मैदानामध्ये साठणाऱ्या सांडपाण्यामुळे मैदानाचं नुकसान होऊन खेळाडूंची गैरसोय होतीये. पावसाळ्यात तर हे सांडपाणी नागरिकांच्या घरात शिरतं. गांधी मैदानातून जाणाऱ्या नाल्यातील पाणी वळवण्यासाठी राज्य शासनानं पाच कोटी रुपयांचा निधी महापालिकेला वर्ग केलाय, पण ठेकेदाराकडून अत्यंत संथ गतीनं काम सुरू आहे. या कामात कसलंही राजकारण न आणता महिनाभरात काम पूर्ण करावं अशा सूचना नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी ठेकेदार आणि महापालिका अधिकाऱ्यांना केल्या आहेत.
थोडासा जरी पाऊस पडला तरी गांधी मैदानात पाणी साचून तळ्याचं स्वरूप प्राप्त होतं. पावसाळ्यात तर गांधी मैदान किमान चार महिने बंद राहतं, त्यामुळं खेळाडूंची गैरसोय होतीये. ही बाब लक्षात घेऊन नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करून गांधी मैदानाच्या विकासासाठी तेवीस कोटी रुपयांचा आराखडा मंजूर करून घेतलाय. त्यापैकी पाच कोटी रुपये महापालिकेकडे वर्ग झालेत. या निधीतून गांधी मैदानातील नाल्यातून जाणारं सांडपाणी वळवून ते दुधाळी नाल्यात सोडण्याचं काम सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. या पार्श्वभूमीवर राजेश क्षीरसागर यांनी आज महापालिकेचे अधिकारी आणि ठेकेदारांसमवेत गांधी मैदानाच्या कामाची पाहणी केली. गांधी मैदानाचं दुखणं कायमचं घालवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. शासनाकडून निधी मंजूर झालाय, पण राजकीय दबावातून महापालिकेकडून काम बंद ठेवणं, संथ गतीनं काम करणं असे प्रकार सुरू आहेत. याबाबत क्षीरसागर यांनी महापालिका अधिकारी आणि ठेकेदाराची चांगलीच कान उघाडणी केली. कुणाच्याही दबावाला बळी न पडता येत्या महिन्याभरात गांधी मैदानाचं काम पूर्ण करावं अशा सक्त सूचना क्षीरसागर यांनी दिल्या.
पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी, पावसाचं पाणी साचून, ड्रेनेजचं पाणी साचून या ठिकाणी सहा सहा महिने वर्षापैकी हे ग्राउंड बंद असायचं. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या निदर्शनास ही गोष्ट आणून दिल्यानंतर त्यांनी तातडीनं तेवीस कोटीचा या गांधी मैदानाचा आराखडा त्या-, त्यांनी मंजूर केला आणि त्यापैकी पहिले पाच कोटी रुपये पाणी बाहेर काढण्यासाठी जो पाणी ड्रेन होण्यासाठीचा जो निधी आहे तो वर्ग देखील केलेला आहे. त्याचं हे काम या ठिकाणी सुरू आहे. हे काम थोडं संथ गतीनं सुरू असल्याची तक्रार माझ्याकडे आली होती. आज या ठिकाणी संबंधित कॉन्ट्रॅक्टर अधिकाऱ्यांशी बैठक घेतली आणि पावसाळ्यापूर्वी हे काम पूर्ण व्हावं यासाठी त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
गांधी मैदान पाहणीवेळी शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, ठेकेदार अविनाश कुलकर्णी, जोश कबरार, शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, शिवाजी जाधव, तुकाराम साळोखे, योगेश चौगले उपस्थित होते. दरम्यान राज्य आणि केंद्र शासनाच्या निधीतून Kolhapur आत अनेक विकास कामं सुरू आहेत, पण एकही काम ठेकेदाराकडून वेळेवर पूर्ण झालेलं नाही. अगदी शंभर कोटीच्या रस्ते बांधणीचं कामही रखडलंय. महापालिकेचे अधिकारी त्याला जबाबदार आहेत हे वास्तव नाकारता येणार नाही.